दादा, प्रचाराची आज भव्य रॅली Pandharpurमध्ये निघाली भाजपाची, आ, या संदर्भात काय सांगाल आणि आ, पुढची सभा मोठी कधी असणार आहे?
भारतीय जनता पार्टीची आज रॅली या निमित्तानं झालेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार, अध्यक्ष, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सर्वजण आम्ही आणि सर्व आम जवळपास पूर्ण झालेले आहे आणि आमच्या सहकार्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाला. आज येणाऱ्या दोन तारखेला हे भारतीय जनता पार्टीची सत्ता Pandharpur नगरपालिकेवर तर येणारच आहे आणि तीन तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे एवढं नक्की आहे.
Pandharpur मंगळवेढामध्ये जसा आपला विजय झाला तशाच पद्धतीनं विक्रमी मताने या ठिकाणी विजय होणार आहे.
जसं कालच्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला विजय या ठिकाणी झाला त्यावेळेला मला वाटतं पावणे चार हजाराच्या आसपास Pandharpur शहरामधून लीड होतं, परंतु आता आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मला वाटतं त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड हे शंभर टक्के मिळेलच मिळेल आणि आमची नगरसेवक पदाची सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील एवढं नक्की आहे.
भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे का? कारण प्रथमच पालकमंत्री स्वतः तळ ठोकून होते Pandharpurमध्ये.
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये सर्वात मोठी पार्टी म्हणलेली आज भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं सर्व जाती, धर्म, पंथ सर्व घटकाला घेऊन जाणारा हा पक्ष आहे, म्हणून जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ही ब-, बघते. आणि निवडणूक कुठलीही छोटी असो, मोठी असो किंवा कशीही निवडणूक असेल तर त्या निवडणुकीकडे बघताना भारतीय जनता पार्टी हे छोटी आहे का मोठी आहे हे कधीच बघत नाही. निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही लढलो जातोय आणि ही सुद्धा निवडणूक या ठिकाणी प्रत्येक आमची निवडणूक ही प्रतिष्ठेचीच असते. त्यामुळं Pandharpurची या नगरपालिकेची सुद्धा किंवा या जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकाच्या आमच्या प्रतिष्ठेच्या निवडणुका.
आता प्रकाश आता प्रकाश जगताप म्हणले की Pandharpurमध्ये मराठा उमेदवार मिळाला नसल्यामुळं कुठेतरी फटका बसू शकतो असं यांचं मत आहे.
जातीयवादी जातीयवादाचा
नाचता येईना अंगण वाकडं अशी परिस्थिती समोरच्याची झालेली आहे आणि आता अशी परिस्थिती होत असताना त्यांना बोलायचा काहीच विषय नाही. आता मी पाठीमागेही म्हणत होतो की, अ, मागची पोटनिवडणुकी झाली ती लोकसभेला, अ, प-, पदार्पण झालं, लोकसभा झाली, कुठल्या पक्षाकडून पैसे घेतले, त्याच्यानंतर आले विधानसभेला, विधानसभेला वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या ऑफर घेतल्या, परत वेगळं तिकीट आता घेत असताना आता या नगरपालिकेच्या म्हणजे आमदारकी तुम्हालाच पाहिजे, नगरसेवकी तुम्हालाच पाहिजे, हे काय लावलंय काय? आता हे कुठंतरी तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि आपल्या मार्फत की आज मी त्यांना या नम्र आव्हान करतो, उगाच बोलाची कडी बोलाचा भात असं करू नका. तुम्ही विनाकारण आमच्या उमेदवाराला सुद्धा शिवतीर्थावर या, आम्ही ब्लू प्रिंट करतो, हे सगळं खरं आहे. अहो आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या घरात ही सत्ता होती, तुम्ही एवढं सांगा की या Pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये किती निधी आणला आणि काय काय कामं केली हे तुम्ही सांगा. आम्ही जेवढा निधी या Pandharpur शहरामध्ये आलेला आहे तेवढ्या तुमच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये मतदारसंघामध्ये जरी असला तर त्या ठिकाणी आम्ही ते मान्य करू.
दादा, उद्या अ, मुख्यमंत्री फडणवीस यांची सभा सांगोले होत आहे, त्या दरम्यान उद्या आपली देखील सभा त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येणार आहेत का इथे?
कसं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नियोजित वेळा आहेत, त्यांचंसुद्धा सगळं टाईट प्रोग्राम आहे. त्यामुळं माझ्या Pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये दोन्ही नगरपालिकेला हे आम्ही वेळ मागितली होती, परंतु त्यांची वेळ आम्हाला त्या ठिकाणी मिळाली नाही. या जिल्ह्यामध्ये अक्कलकोट आणि सांगोला या दोनच ठिकाणी त्यांच्या सभा आम्हाला मिळालेल्या आहेत.
कदाचित त्यांना अशा आहे का म्हणजे या ठिकाणी नगरपालिकेची सत्ता भाजपची, त्यामुळे कदाचित नाकारलं गेलं आपण असल्यामुळे?
नाही, असं काय नाही आहे. ज्या ठिकाणी मागणी आणि त्यांची नियोजित अस लागणारी वेळ या दोन्हीचा समन्वय झाल्यानंतर ते वेळ देतात आणि त्या पद्धतीनं सांगितलं जातं की इथं आमची शुअरिटी ही तर त्यांना त्यांच्या मनात खात्री आहे आणि शंभर टक्के आहे. आमच्या माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही नगरपालिका या बहुमताने या ठिकाणी येणार आहेत. आमचे सर्वच्या सर्व नगरसेवक हे या ठिकाणी निवडून येणार आहेत हे नक्की आहे. आणि नक्कीच या आपल्या शहरातील सुशोभीकरण असेल, उड्डाणपूल, आता ही उड्डाणपुलावरती त्यांची टीका होते, त्यांना एवढं कळत नाही. उड्डाणपुलाकडे येणारा रस्ता हा पहिल्यांदा पूर्ण करावा लागतो आणि परत उड्डाणपुलाचं काम चालू करावं लागतं.
दादा,
दादा दादा
ते
वारंवार वा- त्यांचा प्रश्न होऊ द्या, त्यांचा होऊ द्या राव.
दादा दादा हल्ली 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 थांबा की, हल्ली हल्ली
ते त्यांना काम कसं करावं हे अजून त्यांना माहीत नाही, कुठल्या पद्धतीनं काम करावं हेच माहीत नाही. नुसतं हे बोलबंची हे करून कुठं लोक मतं देत नसतात. फक्त त्यांच्यात एकच गुण चांगला आहे हे आम्ही मान्य करतो, तो म्हणजे बोलण्याचा. फक्त बोलण्यापुरतंच त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत नुसत्या बोलण्यावरच मतं मिळवणे असेल किंवा म म लोकांचं परिवर्तन करण्याचं, पण कामाचं आणि लोकांना देणारी वेळ हे त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीत. आणि ही निवडणूकसुद्धा झाल्यानंतर आपलं आमचं चॅलेंज आहे त्यांना की परत सरकोलीचे सरपंच करा म्हणून माझ्या आणि प्रशांत मालकाच्या पाठीमागे शंभर टक्के लागतील हे खात्रीने मी सांगतो.
दादा, डिबेटसाठी वारंवार आव्हान करण्यात येते विरोधकांकडून.
अहो, डिबेट कधी बी येऊ द्या, डिबेट करायला तुम्ही लोकांच्यातनं गेलं पाहिजे, लोकांच्या समस्या गेले पाहिजेत. कोण तर लिहून देतंय आणि त्याच्यावरच तुम्ही तेवढ्याच गोष्टीवर बोलायला लागला. अहो, डिबेट कशाला करायचं? तुम्हाला त्याची माहिती पाहिजे. तुम्ही मला सांगा, स्वर्गवासी भारतनानांचे ते सुपुत्र आहेत, तर ते मला एकदा तुम्ही आता सर्व पत्रकार असतील किंवा या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलेले आमच्याबरोबर आलेले सगळे सहकारी आहेत, एका तरी माणसाने त्या नानांनी सांगितलं असेल की माझा भगीरथ लय चांगला आहे असं म्हणणारा एकही माणूस कुणी सांगावं, आम्ही म्हणल ते ऐकतो.
दादा हल्लीच्या
म्हणजे त्यांच्या नानांनीच त्या ठिकाणी त्यांना कधी हे केलं नाही आणि आज ते काय सांगतात?
दादा.
दादा, विरोधक असं म्हणतात की कुठं तर आमदार साहेबांच्या कार्यकर्त्याला Pandharpurमध्ये डावललं जाते.
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही शिस्तीचा पक्ष आहे. या शिस्तीच्या पक्षामध्ये कुणालाही डावललं जात नाही. प्रथम आमच्या मुलाखती झाल्या, मुलाखती झाल्यानंतर पक्षाकडे नावं गेली आणि पक्षाच्या सर्वेमधनं येणारी एक दोन नंबर नावं आमच्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सिलेक्शन केलेले आहेत आणि ज्या ज्या आमच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली नाही त्या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही कुठं ना कुठं त्यांना संधी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
दादा, या निवडणुकीमध्ये अ, जातीचं विष पेरलं जात आहे, पूर्वीच्या काळी असं घडत नव्हतं, या संदर्भामध्ये काय सांगाल आणि शेवटी मतदारांना काय आवाहन कराल?
एक लक्षात घ्या, या आपल्या तालुक्यामध्ये स्वर्गवासी औदुंबरांना असतील, स्वर्गवासी मोठे मालक असतील, यांनी इथं राजकारण केलं. म्हणजे वेळ पडली, तालुक्यावर वेळ पडली, दोघंही मिळून एकत्र आले आणि मैत्रीपूर्ण निवडणुका लढत गेले. परंतु असं विष पेरण्याचं काम आतापर्यंत कधी झालेलं नाही. आता ही नवी निवडणुकीचा नवीन पायंडा झालेला आहे. जातीवादाचं विष आपल्या शहरामध्ये पेरण्याचं काम सध्या चालू आहे. हे विष कुठंतरी आपण थांबवलं पाहिजे, सगळ्या लोकांनी ओळखलं पाहिजे की याचा फायदा काहीच नाही आहे, पण याचा शंभर टक्के तोटाच होणार आहे. की नुसत्या जातीवर मी जरी म्हणलं माझ्या म्हणजे कुठल्याही जातीचं, तर एका जातीवरती त्याचा व्यवसाय होऊ शकत नाही किंवा कुठल्याही गोष्टी त्याला होऊ शकत नाहीत. सगळ्या लोकांची, सर्व जाती धर्मातल्या लोकांची आपल्याला मदत घ्यावी लागते आणि तरच या सगळ्या निवडणुका असतील, व्यवसाय असेल, अर्थकारण, राजकारण, समाजकारण, हे सगळ्या गोष्टी त्या निमित्तानं होत असतात.
दलित आणि मुस्लिम हे समाज हे बीजेपीच्या विरोधामध्ये अ, कायमस्वरूपी राहिले तर आता कुठे एकत्र येणार नाही असं प- कुठं बोललं जातं.
एक लक्षात घ्या, बिहारमध्ये जवळजवळ मला वाटतं पंचवीस तीस टक्केच्या वरती मुस्लिम समाज आहे. त्या ठिकाणी इतिहास घडला आहे की एवढ्या बहुसंख्य लोकांनी आतापर्यंत कधीच एवढे आमदार जनतेने निवडून दिलेले नाहीत, तेवढे आमदार त्या ठिकाणी मुस्लिम समाजाने सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार तिथे निवडून दिलेले आहेत. त्यामुळं हा बदल खूप मोठा होऊ लागलेला आहे. तुम्ही म्हणजे ह्याच्यावरती निश्चिंत राहा.
का मतदारांना शेवटी काय आवाहन कराल? पूर्वीसारखी निवडणूक राहिली नाही, एका वेगळ्या टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे प्रचार, शेवट काय आवाहन कराल मतदार?
मी आपल्या सर्व जनतेला नम्र आवाहन करतो, भारतीय जनता पार्टीचा या सर्व उमेदवारांना या ठिकाणी आपण जिथं जिथं कमळ चिन्ह दिसतंय त्याच्यासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. आणि या शहराचा, या शहरामध्ये अनेक कामं आपल्याला भूमिगत गटारे असतील, रस्ते असतील किंवा अन्य सेवा सुविधा देण्यासाठी हे आपल्याला निधी या महायुतीच्या सरकारमधनं आपल्याला घेऊन यायचा आहे. आणि नक्कीच आपण बहुमत बहुमोल जर आशीर्वाद मतरूपी दिला तर नक्कीच या सगळ्या गोष्टी, या शहरातल्या विकासाच्या गोष्टी मी प्रशांत मालक, आम्ही सर्व नगरसेवक आमच्या नगराध्यक्षांना घेऊन सरकार दरबारी मांडून या शहरासाठी लागेल तेवढा पैसा, लागेल तेवढा निधी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करू. मी नागरिकांना एवढंच नम्र आवाहन करतो की आपण मतरूपी आशीर्वाद आमच्या कमळाच्या सर्व उमेदवारांना आपण द्यावा ही विनंती करतो.